स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण जिल्हा परिषद पदभरतीतील आरोग्य सेवक चाळीस टक्के आणि आरोग्य सेवक पन्नास टक्के यासाठी स्त्री व पुरुष दोन्ही मिळून एकूण अर्ज किती आले प्रत्येक जिल्ह्यानुसार आपण या व्हिडिओच्या माध्यमाने विचार करणार आहोत. तर बघा, पहिलं जे पद आहे आपलं आरोग्य सेवक चाळीस टक्के झालं. एकूण जर अर्ज म्हटलं तर एक लाख बहात्तर हजार पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. आणि त्यासोबत मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण जिल्हा परिषद पदभरतीचे जे पण राहिलेले पेपर आहे यामध्ये आरोग्य सेवक पद झालं, ग्रामसेवक झालं, त्यासोबत प्रवेशिका झाल्या आणि इतर जे पण पद बाकी आहेत त्यांचे पेपर व्हायचे बाकी आहेत ते कधीपर्यंत होऊ शकतात, एक नवीन अपडेट आलेलं आहे त्याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या लास्टला बघणार आहे. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. तर बघा, सर्वप्रथम इथं पदानुसार किती अर्ज आले ते बघूया. तर पहिलं जे पद आहे जिल्हा परिषद आपल्या पदभरतीचा आरोग्य सेवक चाळीस टक्के हे पद आहे. यामध्ये पुरुष व महिला दोन्हींचे मिळून जर विचार केला तर एकूण अर्ज आलेत एक लाख बहात्तर हजार आणि जर म्हटलं आरोग्य सेवक इथं पन्नास टक्के पुरुष व महिला तर यामध्ये एकूण अर्ज जर म्हटलं तर एक लाख सहासष्ट हजार एवढे आलेत आणि दोन्ही जर कॅल्क्युलेशन केलं तर दोन लाख अठ्याहत्तर हजार पेक्षा जास्त इथं अर्ज आलेले आहेत. मित्रांनो, हे तुम्हाला टोटल अर्ज समजून आलं. आता प्रत्येक जिल्ह्यानुसार आपण बघूया. इथे बघा, जिल्ह्यानुसार इथं अर्ज दिलेत. आरोग्य सेवक पन्नास टक्केचं स्त्री व पुरुष या दोन्हींचा अर्ज मी तुम्हाला दाखवत आहे. ठीक आहे, जिल्ह्यानुसार इथं अर्ज तुम्हाला दाखवत आहे. आता यामध्ये काही जिल्ह्यांसाठी अतिशय कमी अर्ज आलेत आणि काही जिल्ह्यांमध्ये इथं जास्त अर्ज आले. ठीक आहे, इथं आरोग्य सेवक चाळीस टक्केच आहे. तर यामध्ये बघा, आरोग्य सेवक पन्नास टक्केचं जर म्हटलं तर नांदेडसाठी अकराशे पन्नास, पालघरसाठी सोळाशे दहा, त्यानंतर नाशिकसाठी आपल्याला सहा हजार चारशे अठ्ठेचाळीस अर्ज आलेले बघण्यासाठी भेटलेत. बीडसाठी तीन हजार तेवीस, धाराशिवसाठी चार हजार नऊशे पाच, रायगडसाठी दोन हजार सातशे एकोणऐंशी. पुढे जर विचार केला तर लातूरसाठी चार हजार आठशे सदोतीस, सिंधुदुर्गसाठी तीन हजार एक, कोल्हापूरसाठी पाच हजार आठ, यवतमाळसाठी चार हजार अठरा, गडचिरोलीसाठी चार हजार नऊशे एकोणसाठ, नागपूरसाठी दोन हजार सातशे बासष्ट, वर्धासाठी दोन हजार आठशे तेवीस, परभणीसाठी फक्त इथं परभणीसाठी बघा, इथं परभणीसाठी पन्नास टक्केसाठी खूप कमी अर्ज आले. ठीक आहे, दोनशे चोवीस अर्ज आले फक्त. तुम्ही जागांनुसार तुमच्या कॅटेगरीनुसार व्यवस्थित फॉर्म भरला असेल तर तुम्हाला इथं अतिशय कमी कॉम्पिटिशन असणार आहे. ठीक आहे, जळगावचा जर विचार केला तर इथं बघा चार हजार एकसष्ट, बुलढाणाचा जर विचार केला तर नऊ हजार पाचशे तेहतीस, भंडाराचं एक हजार एकशे तेहतीस, चंद्रपूरचं बाराशे सव्वीस, रत्नागिरीचं एक हजार पन्नास, अमरावतीचं तीन हजार तीनशे चौऱ्याहत्तर, जालनासाठी सहा हजार सातशे बासष्ट, पुढे वाशिमचं बाराशे ब्याण्णव, त्यानंतर सोलापूरचं पंधराशे चार, पुणेचं अठ्ठावीसशे अठ्ठ्याण्णव, सांगलीचं दहा हजार नऊशे पंच्याऐंशी, सातारा नऊ हजार सातशे सत्तेचाळीस, अकोल्याचं तीन हजार बावन्न आणि धुळेसाठी दोन हजार सातशे अठ्ठेचाळीस एवढे अर्ज आलेत पन्नास टक्केसाठी. ठीक आहे, जिल्ह्यानुसार. नांदेड जिल्ह्याचा पुढे जर विचार केला तर आपण इथं बघू शकता सतरा हजार नऊशे अकरा, पालघरसाठी अकरा हजार सात, नाशिकसाठी सतरा हजार पाचशे एकोणऐंशी, बीडसाठी सव्वीसशे सोळा, त्यानंतर धाराशिवसाठी चौदाशे सतरा, रायगडसाठी आठ हजार दोनशे नव्वद, लातूरसाठी दोन हजार आठशे चौवेचाळीस, कोल्हापूरसाठी नऊ हजार तीनशे पंच्याहत्तर, त्यानंतर यवतमाळसाठी अठरा हजार तेवीस, गडचिरोलीसाठी तीनशे, इथे बघा गडचिरोलीसाठी सुद्धा तीनशे चौवेचाळीस कमी अर्ज आले चाळीस टक्केसाठी. स्त्री व पुरुष दोन्हींचे मिळून हे सांगत आहे. ठीक आहे, ऑल कॅटेगरी आणि ऑल जनरल. ठीक आहे, स्त्री व पुरुष मिळून इथे एवढे अर्ज आले. त्यानंतर नागपूरचा जर विचार केला तर दोन हजार सहाशे सत्याहत्तर, वर्धासाठी पाच हजार एकशे अठ्ठ्याऐंशी, त्यानंतर परभणीसाठी इथं सुद्धा परभणीसाठी इथं कमी अर्ज आले. ठीक आहे, इथं नऊ नऊशे अठ्ठेचाळीस अर्ज आले. पुढे बघा जळगावसाठी अतिशय कमी अर्ज आले, तीनशे बत्तीस सॉरी एकशे बत्तीस अर्ज आलेत फक्त. एकशे बत्तीस आपल्याला जळगावसाठी चाळीस टक्केसाठी एवढे अर्ज आले. कॅटेगरीनुसार जागानुसार तुम्ही बघा तुम्ही कुठं फॉर्म भरलाय आणि तुमच्या जिल्ह्यानुसार किती अर्ज आले. ठीक आहे, बुलढाण्याचा पुढे जर विचार केला तर तीन हजार पाचशे ब्याण्णव, भंडारासाठी पाच हजार पाचशे सोळा, चंद्रपूरसाठी चार हजार आठशे एकोणऐंशी, पुढे रत्नागिरीचं दिले चार हजार आठशे पंधरा, अमरावतीचं नऊशे सात, इथे सुद्धा थोडे कमी आलेत. त्यानंतर पुढे जालनासाठी आपल्याला तेरा हजार आठशे चौऱ्याहत्तर अर्ज आलेत, वाशिमसाठी दोन हजार चारशे अकरा, सोलापूरसाठी सात हजार सहाशे पंचेचाळीस, पुणेसाठी पुणेसाठी इथे थोडे जास्त आलेत अठ्ठावीस हजार दोनशे नऊ अर्ज आलेत. त्यानंतर पुढे सांगलीसाठी एक हजार आठशे एकाहत्तर आणि सातारासाठी इथं वीस हजार आठशे पासष्ट एवढे अर्ज आलेले आहेत मित्रांनो. आता पुढील व्हिडिओच्या माध्यमाने आपण प्रत्येक कॅटेगरीनुसार, ठीक आहे, कास्टनुसार आणि प्रत्येक जर विचार केला तर कास्टनुसार आणि डिस्ट्रिक्टनुसार, ठीक आहे, डिस्ट्रिक्टनुसार आपण अर्ज बघणार आहोत पुढील व्हिडिओच्या माध्यमाने. आता यामध्ये बहुतेक विद्यार्थ्यांचे हेच प्रश्न येत येत आहेत की आरोग्य सेवक पुरुष व महिला, ठीक आहे, आरोग्य सेवक पुरुष व महिला यामध्ये चाळीस टक्के आणि पन्नास टक्के, यासोबत ग्रामसेवक या पदाचे, नाहीतर आरोग्य जे आपलं पर्यवेक्षक पद आहे किंवा आपलं जे पण सुपरवायझरचं पद आहे तर यांचे पेपर कधीपर्यंत होऊ शकतात जिल्हा परिषद पदभरतीचे, तर त्याच्याविषयी सुद्धा माहिती आपण याच व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत. परंतु पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती देत आहे. आपण या सर्व पदांसाठी अतिशय महत्त्वाच्या नोट्स काढलेल्या आहेत आणि आता अपडेटनुसार हे जे पेपर आहे खूपच लवकर सुरू होणार आहे, तर ते कधीपर्यंत होऊ शकतात सविस्तर माहिती पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर बघा यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला आपण नोट्स कशा कशाच्या देणार आहे आणि कशा स्वरूपात नोट्स देणार आहे ते तुम्हाला दाखवून घेतो. तर बघा आरोग्य सेवक पुरुष व महिलांसाठी या नोट्स असणार आहे चाळीस टक्के आणि पन्नास टक्के या दोन पदांसाठी आपण या नोट्स काढल्यात. यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी एक ते दीड वर्षाचं हे पीडीएफ दिलं जाणार आहे दीडशे ते दोनशे पेजेसचं. त्यानंतर पुढे जर विचार केला तर आरोग्य सेवक यामध्ये आपल्याला पुरुष व महिलांसाठी इथं इंग्लिशचं पीडीएफ आहे दीडशे ते दोनशे पेजेसचं, प्रत्येक विषयाचं दीडशे ते दोनशे पेजेसचं टॉपिकनुसार इथं अभ्यासक्रमाचं सेपरेट पीडीएफ असणार आहे. त्यासोबत इथं टेक्निकल अभ्यासक्रमासाठी इथं चार ई बुक दिले जाणार आहे. तुम्हाला डिटेलमध्ये अभ्यास करायचा असेल तर या ई बुकच्या माध्यमाने तुम्ही अभ्यास करू शकता. यामध्ये एकूण एक नव्हे तर चार ई बुक दिले जाणार आहे. ठीक आहे, हे टेक्निकलचा अभ्यासक्रम आहे. त्यासोबत जर म्हटलं तर पुढे आल्यानंतर बघा आरोग्य सेवक यासाठी स्पेशल तांत्रिक प्रश्न संच आपण इथं काढले. यामध्ये एमसीक्यू टाईप, ठीक ठीक आहे, एमसीक्यू टाईप सुद्धा प्रश्न आहेत आणि प्लस वन लाईनर स्वरूपामध्ये सुद्धा प्रश्न आहेत. म्हणजे तुम्हाला हे दीडशे ते दोनशे पेजेसचं अतिशय महत्वाचा पी प्रश्नासोबत हे पीडीएफ बघण्यासाठी भेटणार आहे. आरोग्य सेवक पुरुष व महिला चाळीस टक्के व पन्नास टक्के या दोन पदांसाठी, ठीक आहे, हे सुद्धा तुम्हाला पीडीएफ यामध्ये दिलं जाणार आहे. त्यासोबत अजून तुम्हाला अकरा टेस्ट सोडवण्यासाठी दिल्या जाणार आहे आणि या टेस्टचं तुम्हाला सर्व उत्तरे वगैरे खाली दिलेले आहेत. ठीक आहे, यासोबत आरोग्य सेवक पुरुष व महिलासाठी या अकरा टेस्ट तुम्हाला यामध्ये दिल्या जाणार आहे. ठीक आहे, सराव प्रश्न संच म्हणजेच अकरा टेस्ट तयार केल्यात, ह्या पीडीएफ स्वरूपामध्ये तुम्हाला दिलं जाणार आहे. हे सर्व काही पीडीएफ स्वरूपामध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केलं जातं. हे कसं मिळणार आहे पुढे व्हिडिओमध्ये माहिती देणारच आहे. ठीक आहे, अजून तुम्हाला यामध्ये काय भेटणार आहे, आरोग्य सेवक, ठीक आहे, आरोग्य सेवक किंवा आरोग्य विभागाच्या स्त्री व पुरुष या दोन्ही पदांच्या एकूण दहा प्रश्नपत्रिका यामध्ये मागील प्रश्नपत्रिका बघण्यासाठी भेटणार आहे. दोन हजार चौदा, पंधरा, तेराच्या या प्रश्नपत्रिका बघण्यासाठी भेटणार आहे. यामध्ये दहा प्रश्नपत्रिका आणि या दुसऱ्या पीडीएफ मध्ये एकूण अठरा प्रश्नपत्रिका, एकूण अठ्ठावीस प्रश्नपत्रिका यामध्ये तुम्हाला मागील बघण्यासाठी भेटणार आहे आणि अकरा टेस्ट. ठीक आहे, भरपूर काय स्टडी मटेरियल देणार आहे. ठीक आहे, अभ्यास करण्यासाठी. अजून तुम्हाला अंकगणित व बुद्धिमत्तासाठी दीडशे ते दोनशे पेजेसचं स्पष्टीकरणासोबत टॉपिकनुसार अभ्यासक्रमाचं हे सेपरेट पीडीएफ दिलं जाणार आहे. अजून यामध्ये मराठीचा अभ्यासक्रम इथं पूर्ण करून दिलेला आहे, तो पण तुम्हाला टीसीएस आयबीपीएस पॅटर्न नुसार इथं संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करून या पीडीएफ मध्ये दिलेला आहे. आयबीपीएस पॅटर्न नुसार स्पेशल आरोग्य सेवक पुरुष व महिला या दोन पदांसाठी संपूर्ण तुम्हाला स्वरूप समजून आलं. यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, तांत्रिक प्रश्न संच, मागील अठ्ठावीस पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका तुम्हाला काही दहा ते अकरा टेस्ट सोडवण्यासाठी दिल्यात. हे सर्व काही खूपच कमी किमतीमध्ये आपण आपल्या टीम कडून तुम्हाला उपलब्ध करून देतोय. ठीक आहे, खूपच कमी किमतीमध्ये आपण हे सर्व काही उपलब्ध करून देतोय. तर तुम्हाला याची प्राइस सर्वांची पडणार आहे इथं दोनशे एकोणचाळीस. ठीक आहे, सर्व काही चार ते पाच विषयांचं स्टडी मटेरियल, मागील अठ्ठावीस पेक्षा अठ्ठावीस पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका, त्यासोबत आपल्याला दहा पेक्षा जास्त टेस्ट आणि त्यासोबत जर म्हटलं तर टेक्निकलचा सुद्धा समावेश केलेला आहे. हे सर्व काही तुम्हाला फक्त दोनशे एकोणचाळीस रुपयामध्ये आपण आपल्या टीम कडून उपलब्ध करून देतोय. प्रत्येक विषयाच्या दीडशे ते दोनशे पेजेसचं पीडीएफ आहे मित्रांनो, कमी नाही, सर्व टॉपिक नुसार अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे आयबीपीएस पॅटर्न नुसार. ठीक आहे, तर हे सर्व काय आपण फक्त दोनशे एकोणचाळीस रुपयामध्ये, जेणेकरून सर्वसाधारण जे विद्यार्थी ते सर्व अभ्यासक्रम एकत्रित इथे मिळवू शकतात, त्यासाठी आपण कमी किमतीमध्ये जास्तीत काही जास्तीत जास्त देण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, जर तुम्हाला खरेदी करायचं असेल, घ्यायचं असेल तर हे सर्व जे पीडीएफ आहे तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केले जातात. तर त्यासाठी हा नंबर दिसत असेल एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव, या नंबरवरती तुम्हाला फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने किती पेमेंट करायचे दोनशे एकोणचाळीस रुपयाचं, आणि पेमेंट झाल्यानंतर याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला फक्त स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये सर्व जे पीडीएफ आहे ते तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केले जातात. तर अशा प्रकारचं आपण आपल्या नोट्सचं स्वरूप ठेवलेलं आहे. यामध्ये जर विचार केला तर आरोग्य सेवक पुरुष व महिला चाळीस टक्के व पन्नास टक्के या पदासाठी आपण या नोट्स काढलेल्या आहेत. त्यासोबत ग्रामसेवक आणि जिल्हा परिषद पदभरतीच्या इतर सर्व पदांच्या नोट्स काढलेल्या आहेत. त्या नोट्स तुम्हाला मिळवायच्या असेल, त्यांची माहिती मिळवायची असेल तर या नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला फक्त पदाचं नाव सांगायचंय आणि आम्हाला नोट्स पाहिजे अशा प्रकारचा मेसेज करायचा आहे आणि त्यानंतर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये नोट्स बद्दल सविस्तर माहिती तुम्हाला सेंड केली जाईल. आपली टीम एकच कार्य करत असते, कमी कमीत कमी किमतीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यासक्रम आणि नोट्स प्रोव्हाइड करायचे. ठीक आहे, तर अशा प्रकारचं स्वरूप ठेवलेलं आहे. तुम्ही पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला नोट्स सेंड केले जातील. जर तुम्हाला पाच ते दहा किंवा पंधरा मिनिटांमध्ये नोट्स नाही भेटल्या तर डायरेक्टली या नंबरवरती कॉल करायचा. ठीक आहे, कॉल करायचा आणि डायरेक्टली सांगायचं आम्ही पेमेंट सेंड केले, आम्हाला पाच मिनिटांमध्ये नोट्स सेंड करून द्या. तुम्हाला अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये नोट्स भेटूनच जातात, परंतु नाहीच तुम्हाला सेंड केला काय बाय मिस्टेक काही काम असलं तर ठीक आहे, तर डायरेक्टली कॉल करा, पाच ते दहा मिनिटात तुम्हाला नोट्स भेटून जातील. ठीक आहे, आपला हा जो नंबर आहे चोवीस तास चालू आहे. ठीक आहे, चोवीस तास आपला हा अकॅडमीचा नंबर चालू आहे, तर कोणत्याही प्रकारची चिंता करण्याचं काम नाहीये. ठीक आहे, तर अशा प्रकारचं आपण आपला नोट्सचं स्वरूप ठेवलेलं आहे, हे देखील तुम्हाला सांगून घेतलं. तर चला आता पुढे अजून महत्वाची माहिती म्हणजे जास्तीत जास्त प्रश्न येतात की आरोग्य सेवक पुरुष झालं, आरोग्य सेवक महिला झालं, यामध्ये चाळीस टक्के पन्नास टक्के पर्यवेक्षक झालं, त्यासोबत सुपरवायझर झालं, तर या पदांचे पेपर आता जिल्हा परिषद पदभरतीकडून कधी होणार आहे I B P S पॅटर्ननुसार. ठीक आहे, तर त्याविषयी सुद्धा तुम्हाला माहिती देत आहे. तर बघा मित्रांनो, I B P S पॅटर्ननुसार जर म्हटलं तर आता हे जे पेपर आहे हे लवकरात लवकर घेण्यात यावं अशा प्रकारचं पत्रक जारी झालेलं आहे. ठीक आहे, पत्रक जारी झालेलं आहे म्हणजे पत्रक देऊन आज तीन ते चार दिवस झालेत मित्रांनो, तीन ते चार दिवस ऑलरेडी झालेले आहेत. आता त्यांच्या त्यांना फक्त काय करायचंय, आता जे पण टाइम टेबल भेटेल, ज्या पण दिनांकानुसार इथं जेवढे पण विद्यार्थी आहेत त्यांचं टाइम टेबल त्यांना मॅनेज करावं लागणार आहे आणि त्यानंतर लवकरात लवकर तुम्हाला टाइम टेबल बघण्यासाठी भेटणार आहे. जिल्हा परिषद पदभरतीचे राहिलेले पदांचे लवकरात लवकर टाइम टेबल जारी होईल. एक माझ्या अंदाजानुसार, वैयक्तिक अंदाजानुसार मी तुम्हाला सांगत आहे, येत्या तीस जानेवारी पर्यंत किंवा आपल्याला फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये, ठीक आहे, म्हणजे सात ते आठ दिवसामध्ये तुम्हाला टाइम टेबल बघण्यासाठी भेटेल. तीस तारखेपर्यंत जर टाइम टेबल आले तर तुमचे पेपर फेब्रुवारीच्या दहा तारखेपर्यंत होऊ शकतात आणि पुढे जर पुढील महिन्यामध्ये सात ते आठ तारखेपर्यंत आलं तर तुमचे जे पेपर आहे पंधरा ते वीस फेब्रुवारीच्या दरम्यानमध्ये होण्याची दाट शक्यता असणार आहे. ठीक आहे, कारण ऑलरेडी पत्रक जारी झालेले आहे, आता फक्त टाइम मॅनेजमेंट करून आपले जे पेपर आहे ते ऑनलाईन घ्यायचे बाकी आहेत मित्रांनो. त्यानुसार तुमचे पेपर खूपच लवकर सुरू होणार आहे, त्यानुसार तुम्ही इथं तयारी तुमची चालू ठेवू शकता मित्रांनो. अशा प्रकारचं हे एक नवीन अपडेट असणार आहे. त्याविषयी टाइम टेबल वरती आपण एक व्हिडिओ बनवणारच होतो, परंतु जर म्हटलं तर एकच माहिती सर्व व्हिडिओच्या माध्यमाने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पत्रक जारी झालेले मित्रांनो, येत्या दहा ते वीस दिवसामध्ये तुमचे पेपर होण्याची दाट शक्यता असणार आहे. त्यानुसार तुम्ही तुमची तयारी व्यवस्थित चालू ठेवा. काही विभागांमध्ये खूपच कमी फॉर्म आलेत. आता पुढील व्हिडिओच्या माध्यमाने आपण प्रत्येक कॅटेगरीनुसार, कास्टनुसार आणि डिस्ट्रिक्टनुसार किती कुठे अर्ज आले त्याच्याविषयी सुद्धा चर्चा करण्याचा प्रयत्न करणारच आहोत. ठीक आहे, तर त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.